ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर. श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Gayatri builders and developers, proprietor Daryappa Jakapure, Solapur.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
हिरेहब्बूवाडा ते सिद्धेश्वर मंदिरपर्यंतच्या नंदीध्वज मिरवणूक मार्गावर संस्कार भारतीकडून रांगोळीच्या पायघड्या. भक्तिमय वातावरणात सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराज यांची यात्रा संपन्न होत आहे. सोमवारी सकाळी नऊ वाजता हिरेहब्बूवाडा ते सिद्धेश्वर मंदिरापर्यंत तीन किलोमीटर पर्यंत रांगोळी काढण्यात आली. गेल्या पंचवीस वर्षांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संस्कार भारती रांगोळी काढत आहे. या संदर्भात अधिक माहिती आनंद देशपांडे यांनी सोमवारी सकाळी अकरा वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. गेल्या पंचवीस वर्षांपासून संस्कार भारतीच्या वतीने हिरेहब्बूवाडा ते सिद्धेश्वर मंदिरापर्यंत जवळपास तीन किलोमीटरपर्यंत रांगोळी काढण्यात येते. सोलापूरसह कोल्हापूर, गुजरात, पुणे, तुळजापूर, कोल्हापूर या ठिकाणाहून रांगोळी काढण्यासाठी तरुण तरुणी आले आहेत. दीड हजार सदस्यांनी या रांगोळी कामासाठी सहभाग घेतला होता. या रांगोळीच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळे सामाजिक संदेश देण्यात प्र देण्याचा प्रयत्न संस्कार भारतीच्या वतीने करण्यात येते. ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा सोलापुरात साडेनऊशे वर्षापासून साजरा केली जात असून तब्बल पाच दिवस ही या यात्रा चालते.
अ, खरं तर पहिल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस पायघड्या सुरू केल्या अ, त्यावेळेस एक चांगला भाव मनात होता, पण हे सातत्य आम्हाला केवळ सिद्धरामेश्वराच्या कृपेने मिळालं आणि आज आम्ही पंचवीस वर्ष सगळ्या रांगोळ्या काढतो. साधारण तीन किलोमीटर अंतराच्या रांगोळ्या अक्षता सोहळ्याला आम्ही काढतो.
अ, यंदाची काय संकल्पना आणि काय सांगाल असं?
हां, तर ह्या वर्षी स्वदेशी जीवनशैली हा विषय आपण घेतला आहे. आपल्या भारतातल्या सगळ्या अ, जीवनपद्धती, इथले स्वदेशी उत्पादनं हे सगळे आपण वापरावेत, आपलं आरोग्य नीट ठेवावं, आपला स्वदेशी योगा, ह्या सगळ्या विषयावर घेऊन आम्ही अ, सगळे गटप्रमुख आमच्या वेगळ्या रांगोळ्या साकारतात आहे. स्वदेशी जीवनशैली हा विषय आम्ही घेतला आहे. आत्ता आज कुंभमेळा पण सुरू होत आहे, तर त्यानिमित्ताने तिथलं पण काही एखादा विषय त्याच्यात घ्यावा. आपली स्वदेशी संस्कृती आहे, जगभरातले लोक आज तिकडे येतात आहे आणि आपल्या यात्रेला परंपरेप्रमाणे आज आज अ, अक्षता सोहळ्याचा निमित्त आहे आणि सगळे कार्यकर्ते वेगळ्या गावातून आलेत. गुजरातचे पण सहा जणं त्या टीममध्ये आमचे संस्कार भारतीकडनं आलेत, नरसोबाच्या वाडीचे पण आहेत, पुण्याहून पण काही कलाकार आलेत आणि सोलापूरचे सगळी आपली नेहमीची टीम.